वडे जर का असे बनले तर समजायचं की आपल्याला परफेक्ट वडे बनवता येतात. तर हे असे पोकळ बनले पाहिजेत आतून. तर चला आपण अशा वड्यांची रेसिपी पाहूया. तर इथे मी घेतलेल्या आहेत मिरच्या, एक 7 ते 8 मिरच्या घेतल्या, त्याच्यात मीठ टाकून मी वाटून घेतलेला आहे. आता 1 किलोला अर्धा किलो आपल्याला बटाटा वापरायचा आहे. 1 किलो साबुदाणे असतील तर अर्धा किलो बटाटा वापरायचा आहे. आणि तिखट जे आहे ते आपल्या चवीनुसार आहे, जसं तुम्ही तिखट खाता तसं तुम्ही मिरच्या वापरू शकता. इथे मी मीठ टाकून अगोदर बटाटा आणि साबुदाणा आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे छान. आणि हा कुस्करायचा, मिरची का नाही कुस्करायची तर मिरचीने हाताला खूप आग होते, त्याच्यामुळे मिरची त्यात लवकर नाही टाकायचा. अगोदर आपण बटाटा आणि साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा आणि नंतर आपण याच्यामध्ये मिरची टाकायची, ती पण छान मिक्स करून घेऊन मग आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर छान असं एकजीव करून घ्यायचं. खरी वडे बनवायची ट्रिक इथे आहे. वड्यांचं पीठ तुम्ही कसंही करा, पण जेव्हा आपण वडे हातावर वळून घेतो त्यावेळेसच ती ट्रिक असते. तर तुम्ही बघताय मी हाताचा माझ्या शेप कसा केलेला होता की असा तळ हातामध्ये आपण खोलगट भाग करायचा, त्याच्यामध्ये तो गोळा वळायचा. अजून एक मी करून दाखवते. आणि फक्त ह्याच्या कड्या आपल्याला दाबून घ्यायच्या असतात वड्याच्या, मध्ये अजिबात प्रेस करायचं नाही, मग आपले वडे एकदम असे चपटे बनतात आणि असे छान फुगत नाहीत. तुम्ही बघितलात मगाशी मी वडे दाखवले तुम्हाला की कसे फुगले होते ते, मधून पोकळ होतात. तर ह्याची अशी बनवायची ट्रिक आहे की आपल्याला फक्त ह्याच्या कड्या दाबून घ्यायच्या असतात, मध्ये अजिबात दाबायचं नाही. आणि गोळा करताना पण हलक्या हाताने गोळा करायचा. तर इथे मी असे सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण छान तेलात तळून घेऊया. तळताना पण तेल अगोदर कडक तापवून घ्यायचं, नंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि मग छान असे वडे आपण क्रिस्पी तळून घ्यायचे. आपण वडे फक्त 4 वेळा पलटायचे. आता तुम्ही बघताय हे थोडेसे शिजल्यामुळे मी ह्या साईडने पलटून घेतलेले आहेत. आता हे परत एकदा आपण पलटतोय. असे आपण मोजून आपण फक्त 4 वेळाच वडे पलटून घ्यायचे आहेत, जास्त वेळा वडे पलटायचे नाहीत. आणि इथे असे म्हणजे वडे तयार आहेत. आणि वडे करतानाच्या ह्या 2-3 ट्रिक आहेत, जर का तुम्हाला असे फुललेले वडे छान करायचे असतील. फर्स्ट म्हणजे आपण 1 किलो साबुदाण्याला अर्धा किलो बटाटे घालणार आहोत. आणि वडे वळताना आपल्याला आपल्या हाताचा खोलगट भाग त्याच्यामध्ये तो वडा आपल्याला वळायचा आहे आणि काटा फक्त आपल्याला तळ हाताच्या साईडने आपल्याला त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि इथे मी असे सगळे वडे करून घेतलेले आहेत. आता याच्यासोबत मी 2 चटण्या केलेल्या आहेत 2 प्रकारच्या. तर तुम्ही बघू शकता इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 मिरच्या घेतल्यात, त्याच्यात मी 1.5 एक चमचा साखर टाकली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ही चटणी गोड असते आणि ही अशी वाटून घ्यायची जाडी भरडी, मग याच्यात पाणी टाकून आपल्याला पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे.
आणि ही चटणी आपल्याला जाडी भरडीच ठेवायची आहे. अजून थोडीशी वाटून मग नंतर मी काढून घेतली इथे बाउलमध्ये. तर ही अशा प्रकारे ही चटणी झाली. आता आपण दुसरी चटणी बघूया. याच्यामध्ये पण आपल्याला 2 मिरच्या आणि याच्यामध्ये आपल्याला भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाणे असतील तरी चालतील, माझ्याकडे कूट होता म्हणून मी कूट घातला आणि ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आता हे पण फिरवून घ्यायचं. नंतर हे थोडंसं फिरवल्यानंतर याच्यात पण पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. तर ही अशी फाईन पेस्ट करायची आणि आता याला आपण तडका देऊया. तेल खूप कडलेलं होतं म्हणून मी पातेलं खालीच ठेवलं आणि त्याच्यामध्ये गरम तेल टाकलं. गरम तेल टाकून इथे मी जिरे टाकले आणि जी आपण भाजलेल्या शेंगदाण्याची जी चटणी केली होती आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे आणि जे कच्च्या शेंगदाण्याची केली होती त्याला फोडणी नाही द्यायची. ती शेंगदाण्याची चटणी आपण अशीच वड्यांसोबत सर्व करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय वडे किती छान झालेले आहेत आणि असे टम्म फुगलेले आहेत आणि आतून पण छान असे पोकळ झालेले आहेत. तर इथे हे अशा 2 चटण्या आहेत. माझ्या मुलांना तर गोडवाली चटणी आवडली. हे बघा, हे असे बनतात. तर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.